कोटक महिंद्रा लाइफ इन्शुरन्स एपीसी चॅनलचा 12वा वर्धापन दिन विजयनगर शाखेत उत्साहात साजरा. कोटक महिंद्रा लाइफ इन्शुरन्स एपीसी चॅनलचा 12वा वर्धापन दिन विजयनगर शाखेत उत्साहात साजरा करण्यात आला.
विजयनगर येथील शाखेमध्ये मागच्या 2 वर्षापासून 1600 पेक्षा जास्त कुटुंबांना सुरक्षित करण्यात आलं आहे. 350हून अधिक विमा सल्लागार आणि 40 विमा अधिकारी या शाखेत कार्यरत आहेत. जीवन विम्याचे महत्त्व नागरिकांना कळण्यासाठी जनजागृतीचे विविध उपक्रम राबवण्यात येतात. आजच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमास रिजनल हेड सचिन वाघमोडे, शाखा अधिकारी केतन शहा, ब्रँच ट्रेनिंग मॅनेजर शेखर गंगाधर यांच्यासहित पार्टनर आणि ॲडव्हर्टायझर उपस्थित होते. कोटक एपीसीच्या माध्यमातून गृहिणी आणि ज्येष्ठ नागरिकांना मोफत व्यवसायाची संधी उपलब्ध करून दिली जात आहे. या संधीचा लाभ जास्तीत जास्त घेण्यासाठी कोटक एपीसीच्या विजयनगर शाखेला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.